नमस्कार. आज आपण ANN news नेटवर्कच्या काही निवडक बातम्यांवर जरा बोलूया.
हो, नक्कीच.
म्हणजे फक्त बातम्या काय आहेत हे नाही, तर त्याच्या आत काय दडलंय, काय महत्वाचं आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
बरोबर.
यात मग राष्ट्रीय राजकारण आहे, आपलं स्थानिक प्रशासन, सामाजिक विषय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी पण आहेत.
हो, सगळंच आहे.
चला तर मग जरा या माहितीच्या गहिराईत जाऊया.
नक्कीच.
या बातम्या वरवर बघता वेगवेगळ्या वाटतात खरं, पण त्यांचे धागेदोरे कुठेतरी जोडलेले असतात बघा.
हो ना.
स्थानिक पातळीवर काय होतंय, त्याचा मोठ्या चित्रावर काय परिणाम होतो हे बघणं महत्वाचं आहे.
अगदी.
सुरुवात करूया राष्ट्रीय पातळीवरच्या एका महत्वाच्या बातमीनं. राष्ट्रपतींनी राज्यसभेवर काही नवीन सदस्य घेतलेत. म्हणजे उज्ज्वल निकम आहेत, सदानंदन मास्तर, हर्षवर्धन श्रृंखला आणि मीनाक्षी जैन. ही नावं बघता काय वाटतं? फक्त वेगवेगळ्या क्षेत्रांना प्रतिनिधित्व की अजून काय?
बघायला गेलं तर ही निवड नक्कीच वेगवेगळ्या क्षेत्रातील अनुभवाचा सन्मान करते.
बरोबर.
कायदा आहे, सामाजिक कार्य, परराष्ट्र धोरण.
बरोबर.
पण हर्षवर्धन श्रृंगला <clears throat> म्हणजे माजी परराष्ट्र सचिव, त्यांची निवड अशावेळी होणं जेव्हा जागतिक राजकारण तापलेलं आहे, हे जरा सूचक वाटतं.
बरोबर.
आणि वकील उज्ज्वल निकम, कायदा क्षेत्रातील अनुभव महत्वाचा. त्याचवेळी राज्यात काय चाललंय, तर मंत्री मंगलप्रभात लोढा त्यांनी बेरोजगारांसाठी म्हणजे स्वयंरोजगारासाठी मदतीचं आश्वासन दिले. आणि दुसरीकडे पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हिंजवडीतील त्या पाणी साचण्याच्या आणि ट्रॅफिकच्या समस्येवर
हो हो, ती तर मोठी समस्या आहे तिथे.
अगदी, त्यावर तातडीने उपाय करायला सांगितलेत. म्हणजे बघा, एकीकडे राष्ट्रीय स्तरावरच्या नियुक्त्या, दुसरीकडे स्थानिक पातळीवर तात्काळ समस्यांवर लक्ष.
आणि याच प्रशासकीय प्रतिसादाला जोडून तो मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय पण महत्वाचा वाटतो, सिडको संदर्भातला.
हो, तो पण आहे.
सिडको म्हणजे आपलं शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ. त्यांच्या दिरंगाईमुळे कितीतरी वर्ष भूमिहीन शेतमजूर, मिठागर कामगार, 12 बलुतेदार हे सगळे भूखंडांच्या प्रतीक्षेत होते.
खूप काळ चाललं होतं हे.
हो, आता कोर्टाने आदेश दिलाय त्यांना भूखंड द्या म्हणून. याला फक्त दिलासा म्हणायचं की प्रशासकीय दिरंगाईवर न्यायालयाचा अंकुश, काय वाटतं?
नाही, हा केवळ दिलासा नाहीये, ही व्यवस्थेतील त्रुटींवर बोट ठेवणारी गोष्ट आहे.
बरोबर.
प्रशासनाला एक स्पष्ट संदेश आहे की नागरिकांच्या हक्कांबाबत दिरंगाई चालणार नाही. याच धर्तीवर ते आमदार अमित गोरखे यांनी श्वानांच्या हल्ल्यांवरून राज्यव्यापी धोरणाची मागणी केली आहे.
हो, तीही बातमी आहे.
हे पण तेच दर्शवतं. म्हणजे लोकांना आता पद्धतशीर, कायमस्वरूपी उपाय हवाय, फक्त तात्पुरती मलमपट्टी नकोय.
अगदी बरोबर. आता प्रशासकीय आणि कायदेशीर गोष्टींबरोबरच कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा पण आहेच.
पुण्यात अवैध दारू अड्ड्यांवर कारवाई झाली, मग ते अल्पवयीन मुलींना वेश्याव्यवसाय ढकलणारा राठेट पकडलं.
हो, ते गंभीर आहे.
रत्नागिरीत पण अवैध मद्यविक्री रोकायला सांगितले. या कारवाया गरजेच्या आहेत, पण या मोठ्या सामाजिक समस्येचं मूळ कुठे आहे याचा विचार व्हायला हवा ना.
निश्चितच. या स्थानिक कारवाया महत्वाच्या आहेतच, पण त्याचवेळी राष्ट्रीय पातळीवरची ती बातमी बघा. बिहारमध्ये मतदार यादी तपासताना नेपाळ, बांगलादेश, म्यानमारचे काही घुसखोर सापडले.
अरे बापरे!
ही खूप गंभीर बाब आहे. म्हणजे थेट राष्ट्रीय सुरक्षा आणि नागरिकत्वाचा प्रश्न आहे हा.
हो, म्हणजे एकीकडे स्थानिक गुन्हेगारी आणि दुसरीकडे सीमेपलीकडची आव्हानं.
असा हा दुहेरी लढा आहे खरा.
सामाजिक पातळीवर पण काही विचार करण्यासारखे मुद्दे आहेत. गांधी दर्शन शिबिरात डॉक्टर कुमार सप्तर्षी म्हणाले की भरकटलेला राष्ट्रवाद घातक आहे.
हे विधान महत्वाचं आहे सध्याच्या काळात.
आणि दुसरीकडे खेडमध्ये वर्षा मॅरेथॉन झाली किंवा पिंपरी चिंचवडमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार झाला, असे सकारात्मक कार्यक्रमही आहेत.
डॉक्टर सप्तर्षींचं विधान एका मोठ्या वैचारिक मंथनाकडे लक्ष वेधतं. म्हणजे राष्ट्रवादाची कोणती संकल्पना समाजासाठी चांगली आहे यावर विचार करायला लावतं.
बरोबर.
आणि दुसरीकडे हे जे मॅरेथॉन किंवा सत्कार समारंभ आहेत, ते समाजात एक सकारात्मकता, एक सामुदायिक भावना टिकवून ठेवतात.
तेही गरजेचं आहे.
हो ना, म्हणजे वैचारिक मंथन आणि सामुदायिक कृती दोन्ही महत्वाचं आहे निरोगी समाजासाठी.
आता जरा व्यापक पटलावर बघूया. पर्यावरण. पुणेकरांसाठी चांगली बातमी आहे की खडकवासला धरण साखळीत 72% पाणीसाठा झालाय.
हो, ती दिलासादायक बातमी आहे.
पण त्याचवेळी जागतिक हवामान संघटनेचा WMO अहवाल चिंता वाढवतो. ते म्हणतात की वाळू आणि धुळीच्या वादळांचा फटका 150 देशांमधल्या 33 कोटी लोकांना बसतोय.
बापरे, केवढा मोठा आकडा आहे हा.
हो, मग हा विरोधाभास कसा बघायचा? इकडे पाणी आलंय, तिकडे धुळीची वादळं.
हा विरोधाभास आपल्याला आठवण करून देतो की आपण एकाच वेळी स्थानिक आणि जागतिक अशा दोन्ही वास्तवात जगतो.
बरोबर.
खडकवासला भरल्याचा आनंद महत्वाचा, पण तो क्षणिक असू शकतो. WMOचा अहवाल हवामान बदलाच्या दूरगामी संकटाकडे बोट दाखवतो. आणि ही धुळीची वादळं म्हणजे फक्त कुठल्यातरी दूरच्या देशाची समस्या नाहीये. त्याचे परिणाम अन्न सुरक्षा, आरोग्य, अर्थव्यवस्था या सगळ्यावर जागतिक पातळीवर होतात.
म्हणजे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
अगदी.
आणि जागतिक स्तरावरची आणखी एक बातमी, उत्तर कोरियाचे नेते किम जॉंग उन यांनी रशियाला युक्रेन युद्धात पूर्ण पाठिंबा दिलाय.
हो, रशियाचे परराष्ट्रमंत्री लाव्रोव यांच्या भेटीनंतरची ही घोषणा आहे.
याचे काय परिणाम होऊ शकतात असं वाटतं?
याचे परिणाम मोठे असू शकतात. रशिया आणि उत्तर कोरियाची ही वाढती जवळीक, विशेषतः जर लष्करी सहकार्य वाढलं तर पूर्व आशिया आणि युरोपमध्ये तणाव वाढू शकतो.
म्हणजे अमेरिका आणि मित्र राष्ट्रांसाठी एक नवीन आव्हान.
हो, नक्कीच. एक नवीन आव्हान उभं राहू शकतं.
तर आज आपण बऱ्याच गोष्टींवर बोललो. राष्ट्रीय नियुक्त्या आणि त्याचा अर्थ काय असू शकतो, प्रशासनाचा प्रतिसाद, दिरंगाई, कायदा सुव्यवस्था.
हो, आणि त्यामागचे सामाजिक मुद्दे, पर्यावरणाचे स्थानिक आणि जागतिक संदर्भ.
आणि बदलते आंतरराष्ट्रीय समीकरणं.
बरोबर. या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो बघा.
काय?
की आपल्या रोजच्या जीवनावर लगेच परिणाम करणाऱ्या स्थानिक समस्या, समजा हिंजवडीतील ट्रॅफिक किंवा पाण्याची उपलब्धता, यांचं महत्त्व जास्त की हळूहळू पण आपलं भविष्य बदलणारे मोठे जागतिक प्रवाह, जसं हवामान बदल किंवा आंतरराष्ट्रीय संघर्ष, यांचं?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
म्हणजे आपलं लक्ष, आपली साधनसंपत्ती, आपली सामूहिक ऊर्जा नेमकी कुठे जास्त केंद्रित करायची गरज आहे, हा प्रश्न प्रत्येकाने विचारायला हवा.